शेतकऱ्यांना आपण 6,000 रुपये जे केंद्राने 6,000 दिले, त्याच्यात आणखी 6,000 रुपये आपण टाकले. पीक विमा योजना 1 रुपयामध्ये आपण देतोय, प्रीमियम पूर्ण आपण भरतोय. त्याचबरोबर महिलांना सक्षमीकरण, बचत गटाला डबल पैसे, लेक लाडकी लखपती, 50% ST मध्ये सवलत आणि त्याचबरोबर ज्येष्ठांना पूर्ण मोफत, हे सगळं आपलं सरकार काम करत आहे. तरुणांसाठी स्टार्टअप, स्किल डेव्हलपमेंट सेंटर, त्याचबरोबर आणि आपण त्यांना नोकऱ्या देण्याचं काम, स्वयंरोजगार देण्याचं काम देखील. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून आपण 10 लाखाची मर्यादा 15 लाख केली, त्याचं व्याज सरकार भरतंय, फक्त हप्ते त्यांनी भरायचे आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील काही लोक टीका करतायत. मी आपल्याला सांगतो, मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, मराठा समाजाला आरक्षण देणार, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता. विशेष अधिवेशन आपण घेतलं, 10% आरक्षण दिलं आणि ते टिकवलंही. विरोधक ज्यांनी आतापर्यंत द्यायचं त्यांच्या हातात होतं, त्यांनी दिलं का? नाही दिलं. त्यांनी फक्त समाजाचा वापर करून घेतला आणि स्वतः मोठमोठे नेते झाले. आता आपण दिल्यानंतर म्हणता ते टिकणार नाही. मी त्यांना सांगतो, आम्ही दिलंय, टिकणार कसं नाही त्याची कारणं तुम्ही द्या आणि टिकेल कसं त्याची कारणं आम्ही देतो. आज कोर्टामध्ये काही लोक गेलेत त्याच्या विरुद्ध, परंतु कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली नाही, कोर्टाने स्टे दिला नाही आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण लागू झालेलं आहे. कुठल्याही समाजाला धक्का न लावता, ओबीसी इतर समाजाला कुठल्याही या कुणबी दाखले मिळू लागले, पूर्वी मिळत नव्हते, ते देखील आपण देऊ लागलो. आणि म्हणून सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे हे सरकार आहे. आणि म्हणून रत्नाप्पा अण्णा कुंभार स्मारक 21 कोटीपैकी 5 कोटी मिळालेत, उरलेले पण मिळतील. मगाशी माझ्याकडे कोणीतरी कागद दिला होता, कोळी समाजाची ते काहीतरी पेन्शन बंद पडली होती, ती पेन्शन चालू केली आहे ना, पेन्शन चालू केली आहे. कारण याच्यामध्ये एकच आपल्याला सांगतो, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. आणि म्हणजे देणार सरकार, तुम्ही एक हाताने दिलं तर आम्ही दोन हाताने देणार, असं सरकार आपलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एक हात से लो और दो हात से लो, ही आमची वृत्ती आहे. अगोदरच्या सरकारमध्ये दोन्ही हाताने घेत होते, येड्रावकरांना जास्ती माहिती आहे.
आणि म्हणून आणि त्यांचं या विकासाला खोडा आणि कंटेनर माझ्या घरी सोडा. कसला कंटेनर माहिती आहे ना? राजसाहेब बोलले होते, मनसेचे लोक पण इथे आहेत. आणि म्हणून आपलं एक आहे, आपण सर्वसामान्यांसाठी सरकार आहे आपलं. आता अतिशय मोठ्या बुलेटच्या स्पीडने काम करत आहे. आणि या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला माझी विनंती आहे की खऱ्या अर्थाने महायुती जे हे सरकार काम करत आहे, केंद्रात 10 वर्षात केलेलं काम, या राज्यात 2 वर्षात केलेलं काम, याची पोच पावती आपण दिली पाहिजे, अशी विनंती आपल्याला मी करायला आलोय. आणि धैर्यशील माने यांच्याकडून मागे काही राहून गेला असेल, काही चुकला असेल तर आपण मोठ्या मनाने त्याला माफ करा. तो आपल्या हक्काचा उमेदवार आहे आणि पुढे चुकला तर मी आहेच आणि त्याचा कान पकडायचा अधिकार पण तुम्हाला आहे. आणि म्हणून मी आपल्याला आणि येड्रावकरजी तर आहेतच, ते डायरेक्ट मला पकडतात. त्यामुळे आज राज्य सरकारकडून ज्या ज्या काही कामांची आपली प्रलंबित यादी आहे, ही सर्व कामं आपलं सरकार करेल अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतो. येणाऱ्या 7 तारखेला आपण, आता उन्हाळा आहे, परंतु आपण सगळ्यांनी मिळून जास्तीत जास्त मतदार जे आहेत ते आपले खाली उतरवले पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. काही बाहेर गावी गेले त्यांना आपण बोलवलं पाहिजे आणि मतदानाचा टक्का वाढवला पाहिजे. मतदान आपण वाढवलं तर मग त्याचं मार्जिन वाढेल. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण 7 तारखे, आता काय आज 4 तारीख आहे, 2च दिवस आहेत, या 2 दिवसामध्ये आपण जेवढी मेहनत करता येईल तेवढी करा. 7 तारखेला आपण धैर्यशील माने यांच्या नावासमोरचं धनुष्यबाणाचं बटन दाबा, त्यांना विजयी करा आणि पुढचे 5 वर्ष तुमची ते सेवा करतील, एवढं ही माझी खात्री आपण देतो, ग्वाही आपल्याला देतो. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही कामं आहेत ते करण्याचं वचन देखील मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा येड्रावकरजी, आपल्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. कमी वेळेत एवढी मोठी जाहीर सभा आपण या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आपले लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा उद्या वाढदिवस आहे.